महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
रस्त्यावरून अनेक खाजगी बसेस धावत असतात. राज्य परिवहन मंडळाच्या गाड्याही धावत असतात. कधीतरी एखादा ड्रायव्हर दारू पिऊन गाडी चालवत असल्याचं आढळून येतं. प्रवासी गोंधळ करतात. संबंधित कंपनीला कळवलं जातं. एसटी असेल तर डेपोला कळवलं जातं. ड्रायव्हर बदलून दिला जातो आणि पुढचा प्रवास सुरू होतो. पण ट्रेनचा ड्रायव्हर म्हणजे लोको पायलट कोणत्या अवस्थेत आहे याची आपल्याला खबरबात नसते. ती नसते तेच बरं असतं, कारण दारू पिऊन ट्रेन चालवणाऱ्यांचं प्रमाण भारतात वाढत चालले आहे आणि हे भयानक चित्र समोर आलंय. त्याच संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. दारू पिऊन एसटी बस चालवली आणि घाटात अपघात झाला अशी उदाहरणं पूर्वी घडली आहेत. त्यानंतर मग घाटाच्या एंट्री पॉइंटला एसटीने तपासणी केंद्र उभारली. तिथं गाडी थांबायची, तिथला कर्मचारी ड्रायव्हर प्यायलाय किंवा नाही हे तपासायचा आणि मग गाडी पुढे जायची. चौपदरी रस्ते तयार झाल्यानंतर हळूहळू हे नाके बंद झाले. समजा तुम्ही टॅक्सीत बसलाय आणि लक्षात आलं की ड्रायव्हर दारू प्यायलाय, तुम्ही त्याला गाडी थांबवून उतरू शकता. गाडी थांबवली नाही तर ओरडू शकता. पण रेल्वेत असा पर्यायच नाही. ट्रेन कोण चालवतंय, पुरुष आहे की स्त्री आहे, तरुण आहे की वृद्ध आहे, संबंधित व्यक्ती कोणत्या परिस्थितीत आहे याची आपल्याला काही कल्पना नसते. आपण त्याच्या भरवशावर बसलेला असतो. रस्त्यापेक्षा ट्रेनचा प्रवास सुरक्षित आणि खात्रीचा असा आपला विश्वास असतो. पण आपल्या या समजाला आणि विश्वासाला जबर धक्का देणारी माहिती पुढे आली. एका माहिती अधिकारी कार्यकर्त्याकडच्या माहितीच्या आधारे न्यूज लॉन्ड्री या वेब पोर्टलनं त्या संदर्भातला एक वृत्तांत प्रसिद्ध केलाय. म्हणजे या संदर्भातले आकडे ऐकून आपल्या अंगावर काटा आल्यावाचून राहणार नाही. 2023-24 या फक्त एका वर्षात 7 मोठ्या रेल्वे झोनमध्ये एकूण 275 लोको पायलट आणि सहाय्यक लोको पायलटनी दारू पिऊन गाड्या चालवल्याचं आढळून आलंय. मध्य प्रदेशातले माहिती अधिकार कार्यकर्ते चंद्रशेखर गौड यांनी RTIच्या माध्यमातून ही माहिती मिळवली. एवढंच नाही तर 657 जण दारू पिऊन ड्युटीवर हजर झाले, पण ब्रेथ अनालायझर टेस्टमध्ये ते पकडले गेले आणि त्यांना ट्रेन चालवण्यापासून रोखण्यात आलं. चंद्रशेखर गौड यांनी 2023 मधले सुद्धा या संदर्भातली माहिती काढली होती. तेव्हा आधीच्या 5 वर्षात जवळपास 1000 लोको पायलट ब्रेथ टेस्टमध्ये फेल झाले होते. हे सगळे आकडे फक्त या 7 झोनचे आहेत, म्हणजे उत्तर पश्चिम, उत्तर मध्य, उत्तर रेल्वे, पूर्व रेल्वे, ईस्ट कोस्ट रेल्वे, दक्षिण रेल्वे आणि पश्चिम रेल्वे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सतत नव्या गाड्यांना हिरवे झेंडे दाखवत असतात. काही वेळा लंबी चौडी भाषणही करतात, पण त्यांच्या भाषणात याची कधी नोंदही नसते. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव सतत म्हणत असतात की प्रवाशांची सुरक्षा हीच आमची सर्वोच्च प्राथमिकता आहे. पण दारू पिऊन ट्रेन चालवणाऱ्यांचे हे आकडे वाचल्यावर किंवा ऐकल्यावर व्यवस्था किती बिघडली आहे याची कल्पना येऊ शकते. या सगळ्यांच्या मध्ये राजधानी दिल्ली ही आघाडीवर आहे. म्हणजे राजधानी दिल्लीत सर्वाधिक मद्यधुंद इंजिन चालक सापडले आहेत. उत्तर रेल्वेच्या दिल्ली विभागात 75 लोको पायलट किंवा सहाय्यकांनी दारू पिऊन गाड्या चालवल्याचं आढळून आले. 158 जण दारू पिऊन ड्युटीवर आले, पण टेस्टमध्ये पकडले गेले. आता ही ब्रेथ अनालायझर टेस्ट कशी होते? म्हणजे रेल्वेमध्ये ड्युटीवर येणाऱ्या लोको पायलट, सहाय्यक यांची ब्रेथ अनालायझर टेस्ट कशी होते? तर गाडी सोडण्याच्या आधी, म्हणजे त्याला साईन ऑन म्हणतात, आणि गाडी आल्यानंतर म्हणजे पोहोचल्यानंतर म्हणजे साईन ऑफ, या दोन्ही वेळेला ब्रेथ अनालायझर टेस्ट अनिवार्य आहे. म्हणजे आपल्याकडे ड्रंक अँड ड्राईव्ह मोहिमेच्या वेळी पोलीस जशी तपासणी करतात ना, तशीच ही तपासणी असते. लोको पायलटना ड्युटीवर यायच्या आधी किमान अर्धा तास आधी लॉबीत हजर व्हावं लागतं आणि गाडी घेऊन आल्यानंतर म्हणजे ड्युटी संपल्यावर परत लॉबीत येऊन साईन ऑफ करावं लागतं. काही जण म्हणजे गाडी घेऊन आल्यानंतर, प्रवास संपवल्यानंतर बहुतेक वेळा इंजिनातून उतरल्यावर चहा नाश्ता करायला जातात, पण त्यासाठी 10-15 मिनिटापेक्षा जास्त वेळ लागत नाही. म्हणजे साईन ऑफला जर कोणी दारूच्या नशेत सापडलं तर त्याचा अर्थ असा की त्यानं लॉबी सोडल्यावर आणि इंजिनात बसण्याच्या काळापर्यंत मधल्या काळात ही दारू प्यायला येतो, किंवा मग इंजिनात बसल्यावर गाडी चालवतानाच तो दारू प्यायला आहे, असा ते दोन अर्थ निघतात. एका रेल्वे कर्मचाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार साईन ऑफला जे पकडले जातात ते लॉबी सोडल्यावर किंवा इंजिनातच दारू पितात. म्हणजे नोकरी जाण्याची मोठी रिस्क असते अशा वेळी, तरीसुद्धा काही जण हे धाडस करतात. भोपाळमधल्या एका ज्येष्ठ लोको पायलटनं सांगितलं की हे लोक म्हणजे हे जे दारू पिऊन ट्रेन चालवणारे लोक आहेत, लोको पायलट आहेत, हे हजारो प्रवाशांचे जीव धोक्यात घालत असतात. कारण सिग्नल, लेवल क्रॉसिंग, जे वळणं आहे ती वळणं, गर्दीचे स्टेशन, सगळं ती दारूच्या नशेत पार करत असतात. एक सेकंद उशीर झाला ब्रेकला, एक सिग्नल चुकला किंवा एक झोपेची झापड आली तर सगळं संपतं. एवढी मोठी जोखीम असताना सुद्धा ही मंडळी हजारो प्रवाशांच्या जीवाशी खेळत असतात. आता या ड्रायव्हरची, लोको पायलटची ड्युटी किती तासांची असते? तर मेल एक्सप्रेस गाड्या असतात त्या सरासरी 400 किलोमीटर धावतात. तिथं लोको पायलटची ड्युटी साधारणपणे 11 तासांची असते. मालगाड्या 8 तास धावत असतात. दिवाळी किंवा मोठ्या सणांच्या काळात 15-16 तासांची सुद्धा ड्युटी असते. म्हणजे आपल्याकडे एसटीचं सुद्धा आपण बघतो की सणावारांच्या काळात डबल ड्युटी असते. अनेक ड्रायव्हर डबल ड्युटी करत असतात, ओव्हरटाईम करत असतात.
यातली सगळ्यात गंभीर बाब कुठली आहे तर दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या हजारो प्रवाशांच्या जीवाशी खेळणाऱ्या या लोकांना फारशा गंभीर शिक्षेची तरतूदच नाही. म्हणजे एखादा शिक्षक किंवा सरकारी कर्मचारी दारू पिऊन ड्युटीवर आढळला तर तातडीने निलंबनाची कारवाई केली जाते. पण रेल्वेकडे मात्र दारू प्यायलेले पकडले तरी त्यांना वॉर्निंग दिली जाते किंवा छोटी चार्जशीट होते, थेट नोकरीवरून काढून टाकलं जात नाही. म्हणून याच्या संदर्भातली भीती असायला पाहिजे कारवाईची, ती भीती या लोकांच्या मध्ये राहिलेली नाही. 2023-24 या वर्षातल्या दारू पिऊन ट्रेन चालवणाऱ्यांचे विभाग निहाय जे आकडे आहेत ते आकडे अत्यंत धक्कादायक आहेत. ते बघा कसे आहेत. दिल्ली विभागात 75, हावडा मालदा शियालदा म्हणजे पूर्व रेल्वेमध्ये 73, लखनौ विभागात साईन ऑफला 19 लोक पकडले आहेत, म्हणजे गाडी घेऊन आल्यानंतर. जयपूर, बिकानेर, जोधपूर, अजमेर या विभागात 29, विशाखापट्टणम म्हणजे ईस्ट कोस्टला 24, चेन्नई तिरुअनंतपुरममध्ये ते 37, आग्रा विभागात 7, मुंबई विभागात मात्र साईन ऑफला एकही केस नाही, 0 केस आहे, पण साईन ऑनला 11 जण पकडले गेले. ड्युटीवर येताना किती जणांना पकडलंय तर दिल्ली आणि लखनौमध्ये 257, हावडा मालदा शियालदामध्ये 149, जयपूर, बिकानेर, जोधपूर, अजमेरमध्ये 130, चेन्नई तिरुअनंतपुरममध्ये 81, ईस्ट कोस्टला 44, आग्रा 13 आणि मुंबईत 11 अशा लोकांना पकडलेलं आहे. यातली सगळी धोकादायक बाब म्हणजे जितके जण साईन ऑनला पकडले गेले त्यापेक्षा साईन ऑफला पकडले त्यांची संख्या कमी आहे. पण हे साईन ऑफला पकडलं जाणं हे खूप धोकादायक मानलं जातं, ते खूप धोकादायक आहे. कारण साईन ऑफला पकडलं जाणं याचा अर्थ त्या सगळ्यांनी दारू पिऊन पूर्णपणे गाडी चालवली. तर थोडक्यात असं की आपण ज्या ट्रेनमध्ये बसलेलो असतो ती कदाचित तिचा लोको पायलट, तिचा ड्रायव्हर दारू पिऊन त्यानं ती गाडी चालवलेली असू शकते, पण आपल्याला त्याची काहीच कल्पना नसते. प्रवाशांची सुरक्षा आमची सर्वोच्च प्राथमिकता आहे हे रेल्वे मंत्र्यांचं विधान किती पोकळ आहे हे या सगळ्या वस्तुस्थितीवरून आपल्या लक्षात येतं. धन्यवाद.